नमस्कार, वागदरा यूट्यूब वाहिनीमध्ये मित्रांनो आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक संपूर्ण माहिती जिल्हा परिषद जिल्हा परिषदेसंदर्भामध्ये. आत्ता नुकताच निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि महानगरपालिकेचा निकाल सुद्धा लागलेला आहे. मात्र जिल्हा परिषद ही एक स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामधून एक महत्वाचा स्तर म्हणून जिल्हा परिषदेकडे पाहिलं जातं. आज आपण त्या संदर्भामध्ये रचना, त्याची निवडणूक पद्धत, घटनात्मक तरतूद, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेची कार्ये यासारखे वेगवेगळे महत्वाचे मुद्दे जे आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचे ठरतील तर ते आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, जिल्हा परिषद म्हणजे नक्की काय असतं? तर मित्रांनो, जिल्हा परिषद ही ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थेची ही सर्वोच्च पातळी समजली जाते. तर स्थानिक स्वराज्य संस्था ही ग्रामीण भागामध्ये त्याचप्रमाणे लोकशाहीचा एक खालचा स्तंभ म्हणून आपण ओळखला जातो. याच्यामध्ये जिल्हा परिषद ही पंचायतमधील महत्वाची संस्था आहे. याशिवाय जिल्हा पातळीवरील सर्वोच्च संस्था आहे. याशिवाय शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते, शेती, समाज कल्याण इत्यादी कामांचे नियोजन, अंमलबजावणी आणि नियंत्रण करते. तर जिल्हा परिषदेची स्थापना जी आहे ती जिल्हा परिषदेची स्थापना भारतात त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार एकोणीसशे ब्याण्णव रोजी करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रात जिल्हा परिषदेची स्थापना ही एक मे इसवी सन एकोणीसशे बासष्ट रोजी करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये अंमलबजावणी जी आहे ती जिल्हा परिषदेची अंमलबजावणी एकोणीसशे त्र्याण्णव पासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू झालेली आहे. या संदर्भामध्ये आतापर्यंत महाराष्ट्रात चौतीस जिल्हा परिषदा उपलब्ध आहेत किंवा चौतीस जिल्ह्यांकरता जिल्हा परिषदा आहेत. या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेची जी रचना आहे त्या रचनेमध्ये जिल्हा परिषदेची थेट जिल्हा परिषद सदस्य हे जिल्हा परिषदेमध्ये काम करत असतात आणि ते थेट जनतेमधून निवडलेले असतात. आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून जिल्हा परिषदेचा प्रमुख यांचा कार्यकाल हा अडीच वर्षाचा करण्यात आलेला आहे आणि उपाध्यक्षांचा कार्यकाल सुद्धा अडीच वर्षाचा करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये या जिल्हा परिषद सदस्यांसोबतच मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ हे काम करत असतात आणि प्रशासकीय प्रमुख हे I S लेवलचे अधिकारी हे काम करत असतात.
तर एकूण सदस्य संख्या जी आहे ते महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पन्नास व जास्तीत जास्त पंच्याहत्तर सदस्य संख्या असतात. त्याच्यामध्ये दर चाळीस हजार लोकसंख्येमागे एक जिल्हा परिषद सदस्य निवडला जातो. महिलांसाठी जिल्हा परिषदेमध्ये पन्नास टक्के जागा राखीव आहेत. अनुसूचित जाती जमातींकरता लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधी देत असतात. याशिवाय इतर मागासवर्गीयांसाठी सत्तावीस टक्के या आरक्षित ठेवलेले आहेत. निवडणूक पद्धत जी आहे ती निवडणूक पद्धत ही प्रत्यक्ष, प्रौढ व गुप्त मतदान पद्धतीने होते. निवडणूक दर पाच वर्षांनी घेतली जाते. निवडणूक घेण्याची जबाबदारी ही राज्य निवडणूक आयोगाकडे आहे. गैरव्यवहार किंवा अन्य कारणासाठी जिल्हा परिषद बरखास्त करण्याचा अधिकार हा राज्य शासनाचा आहे. त्यानंतर सहा महिन्याच्या आत निवडणूक ही घ्यावीच लागते. एखादी जिल्हा परिषद बरखास्त झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत निवडणूक घ्यावी लागेल. या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेच्या एका वर्षामध्ये चार सभा होत असतात. दोन सभेमधलं अंतर जे आहे ते तीन महिन्यापेक्षा जास्त नसावं असंही त्याच्यामध्ये नियम आहे. या संदर्भामध्ये जर जिल्हा परिषदेमध्ये जर आपल्याला राजीनामा द्यायचा असेल तर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे विभागीय आयुक्तांकडे राजीनामा सुपूर्द करतात आणि उपाध्यक्ष हे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांकडे राजीनामा हे सुपूर्द करत असतात. याच्यामध्ये जिल्हा परिषदेची काही प्रमुख कार्य आहेत, ज्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, ग्रामीण विकास, शेती व पशुसंवर्धन, समाज कल्याण, शिक्षण, आरोग्य, पाणी, रस्ते अशा मूलभूत सुविधा पुरवण्यात जिल्हा परिषदेची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. उत्पन्न जे मिळतं त्या उत्पन्नानुसार जिल्हा परिषदेतील क्षेत्रातील महसूल उत्पन्नापैकी सत्तर टक्के वाटा हा जिल्हा परिषदेला जात असतो आणि तीस टक्के वाटा हा ग्रामपंचायतीला मिळत असतो. या संदर्भामध्ये राज्य शासन विकास कामासाठी जिल्हा परिषदेला पंच्याहत्तर टक्के अनुदान देत असते. या संदर्भामध्ये मित्रांनो काही एम सी क्यू आहेत ते सुद्धा आपण नक्की लक्षात ठेवा. सदस्य संख्येच्या दृष्टीने सर्वात मोठी जिल्हा परिषद कोणती हा भरपूर वेळा विचारलेला प्रश्न आहे. याचे उत्तर आहे पुणे जिल्हा परिषद ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी सदस्य संख्येच्या दृष्टीने जिल्हा परिषद आहे. याशिवाय क्षेत्रफळानुसार सर्वात मोठी जिल्हा परिषद कोणती तर सिंधुदुर्ग किंवा नंदुरबार ह्या जिल्हा परिषद क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे आहेत. तर मित्रांनो यासारख्या वेगवेगळ्या व्हिडिओंना, यासारख्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या माहितीकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करून मॅक्झिमम ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.